बाळा, चल आज आपण मोजणी करून तुलना करूया. तयार आहेस? हो आई. हे बघ, हा पहिला गट आहे पेरू. मोजून सांग, हे किती पेरू आहेत? एक, दोन, तीन, चार. चार पेरू आहेत. छान. आणि हा दुसरा गट बघ. या दुसऱ्या गटात किती संत्र आहेत? आता मोजून सांग. एक, दोन. दोन संत्री आहेत. मस्त. आता तुला काय वाटतं, कोणता गट जास्त मोठा आहे? पेरूचा गट मोठा आहे, कारण ते चार पेरू आहेत आणि फक्त दोन संत्री आहेत. अगदी बरोबर. म्हणजे पेरू जास्त आहेत आणि संत्री कमी आहेत. तुला मोजणी आणि तुलना छान जमली. मला हे खूप मजेशीर वाटलं आई.